जन्मतः अंध असली तरी प्रभू श्रीरामांप्रती तिची भक्ती मात्र डोळस आहे. ठाण्यातील 11 वर्षीय श्रेया शिंपी ही जन्मतः अंध असून तिला अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेला जाण्याचा योग आला नसला तरी आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी तिनं चक्क रामनामाचं गाणं गाऊन रसिक भाविकांचं लक्ष वेधलं आहे. ठाण्यातील पाचपाखाडी टेकडी बंगला येथील अष्टविनायक दर्शन सोसायटीत राहणारी श्रेया शिंपी ही राहुल आणि स्वाती शिंपी या दाम्पत्याची एकुलती एक मुलगी. 2012 साली जन्मलेली श्रेया जन्मतः अंध असून इयत्ता 5वीत शिकते. दोन्ही नेत्रांनी दिव्यांग असली तरी श्रेया ही नौपाड्यातील ब्राह्मण विद्यालय या नियमित शाळेत शिकत असून प्रत्येक परीक्षेत शाळेत ती नेहमीच पहिली येते. श्रेयाचे आजोबा घरच्या घरी हार्मोनियम, बासरी वाजवायचे, एवढंच काय तो कलेचा वारसा शिंपी घराण्यात होता. पण अनुवंशिकता म्हणा अथवा अन्य काही चमत्कार, श्रेया बालपणापासूनच संगीत आणि गायन कलेत पारंगत होत गेली. श्रेयानं आजपर्यंत 200 गाणी गायली असून अनेक गाण्यांच्या स्पर्धा आणि कार्यक्रमांमध्ये श्रेयानं आपल्या कलेचं सादरीकरण केल्याचं तिचे आईवडील सांगतात. अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सध्या देशभरात रामनामाचा जागर होतोय. या पार्श्वभूमीवर गीतकार प्रवीण भालेराव यांनी रचलेल्या आणि संगीत संयोजक अनिल वैती यांनी कंपोज केलेल्या श्रीरामांवरील बोलो राम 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 या गाण्यासाठी त्यांना सुयोग्य असा आवाज हवा होता. त्यासाठी अनेकांच्या चाचण्या केल्या, मात्र चिमुकल्या श्रेयाच्या आवाजाची त्यांना भुरळ पडली आणि पहिल्याच प्रयत्नात श्रेयानं हे गाणं गाऊन एक वेगळा आविष्कार दाखवला. श्रेया नेत्रहीन असली तरी श्रेया स्वावलंबी आहे. ती अभ्यासासोबतच आपली सर्व कामं स्वतः करते. तिला प्रभू श्रीरामांसाठी गाणं गाण्याची इच्छा होती, तिची ही इच्छा पूर्ण झाली आहे. बोलो राम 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 हे गीत अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अर्पण केल्याचं श्रेया सांगते.